कार्ला गडावर एकविरा देवीचा चैत्री उत्सव आहे. कार्लागड परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले. नियमांचं उल्लंघन केल्यास कारवाई केली जाणार आहे. लोणावळ्यातील एकविरा देवीचा चैत्री उत्सव गडावर साजरा होत असताना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी तीस मार्चच्या मध्यरात्री बारा पासून ते सहा एप्रिलच्या रात्री बारा वाजेपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले. यावेळी प्रतिबंधात कृती करण्यास बंदी घालण्यात आली आहे. गड परिसरात काही गोष्टींवर बंदी घालण्यात आली आहे. काय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर एकविरा देवीच्या यात्रेची नियमावली, कार्ला गडावर कोणत्याही प्रकारचे फटाके नेण्यास बंदी घालण्यात आली आहे. वाद्य, ढोल ताशे वाजवण्यास देखील मनाई करण्यात आली आहे. एकसारख्या रंगाचे कपडे किंवा टी शर्ट परिधान करू नये. कोंबडे, बकरे किंवा अन्य पशुपक्ष्यांचा बळी देणं आणि मंदिर परिसरात सोडण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे. कार्ला लेणी आणि ऐतिहासिक वास्तूंचं नुकसान किंवा विद्रुपीकरण केल्यास कारवाई केली जाईल.